नमस्कार, मी Priya, Priya's Unique Recipeमध्ये तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवलेला आहे वाटाण्यांपासून खूप असा हेल्दी मस्त असा paratha. तर या दिवसामध्ये वाटाणे खूपच स्वस्त मस्त फ्रेश असे अवेलेबल असतात, त्यामुळे हा वाटाण्यांचा paratha एकदा नक्की ट्राय करून बघा. खूपच हेल्दी आहे आणि लहान मुलांना तर खूप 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 आवडेल. आणि मी ही वाटाण्यांचा paratha पराठ्यामध्ये सारण भरण्याची जी ट्रिक आहे ती वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे, त्यामुळे तुमचा paratha अजिबात फाटणार नाही आणि फुटणार देखील नाही. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर एक वाटी मोठी वाटी इथे मी वाटाणे घेतलेले आहे, एक कांदा घेतलेला आहे कट करून, इथे दहा बारा लसूणच्या पाकळ्या, चार मिरच्या आणि एक इंच आलं असं घेतलेलं आहे बारीक कट करून. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी. तर हे बघा, हे मिश्रण असं बारीक करून आपण इथे घेतलेलं आहे, ते साईडला करून घेऊयात. तर आता एक याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आपण एक वाटी वाटाणा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. तर हे बघा, हे व्यवस्थित असं मोठं मोठं असंच बारीक करायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही, हे असं दाणेदारच असं बारीक झालं पाहिजे. तर हे बघा, इथे आता एक पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घेणार आहोत. तर आता इथे तेल छान असं गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता आपण फोडणी घालून घेणार आहोत. तर इथे अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे, त्याची व्यवस्थित अशी फोडणी लावून घ्यायची आहे. छान असं जिरं तडतडलं की यामध्ये आपण हे जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आलं लसूण मिरचीची, ती व्यवस्थित घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित तेलामध्ये आपण इथे परतवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता रंग बदललेला आहे, हे व्यवस्थित आपण परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत आपल्याला यामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय कांदा छान असा मऊ झालेला आहे आणि लाल असा रंग याला आलेला आहे. तर इथपर्यंत आपण कांदा चार ते पाच मिनिट व्यवस्थित या पॅनमध्ये व्यवस्थित असा परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये घालून घ्यायची आहे आपण जी वाटाण्याची पेस्ट बनवलेली आहे, म्हणजे हे दाटसर असा वाटाणा बारीक करून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. बा वाटाणा एकदम बारीक असा करायचा नाही, नाहीतर त्याला पाणी सुटेल, असा दाटसरच वाटाणा बारीक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊयात. हे बघा, इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे, इथे अर्धा चमचा आपण चाट मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे तिखट लाल मिर्च पावडर घेतलेला आहे अर्धा चमचा. तर तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही मिरची इथे कमी जास्त करू शकता मिरची पावडर, कारण आपण मिरचीसुद्धा इथे घेतलेली आहे. अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे आणि यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मंद गॅसवरच हे आपण सर्व प्रोसेस तयार करून घेत आहोत. हे सर्व मसाले या वाट्यांमध्ये व्यवस्थित आता इथे मिक्स झालेले आहेत.
तर आता या ठिकाणी काय करायचं आहे, या सारणामध्ये आपण दोन चमचे बेसन पीठ घालून घेणार आहोत. बेसन पिठामुळे या सारणाची बाइंडिंग खूपच छान तयार होते आणि आपला paratha देखील खूप छान तयार होतो, अजिबातही फुटत नाही किंवा या वाटाण्याला ओलसरपणा अजिबातही राहत नाही. तर हे बघा, इथे दोन चमचे बेसन पीठ आपण ॲड करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा तीन ते चार मिनिट कमी गॅसवरच व्यवस्थित हे सर्व मिक्स करून आपण इथे घेणार आहोत. तर हे सर्व छान असं मिक्स झालेलं आहे. यावर आता झाकण ठेवून घेऊयात आणि तीन ते चार मिनिट अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. कमी गॅसवरच हे सर्व प्रोसेस आपल्याला करायचे आहे. तर हे बघा, हे व्यवस्थित असं इथे तयार झालेलं आहे सारण. खूप छान इथे आपलं स्टफिंग मस्त असं तयार झालेलं आहे आणि याचा जो सुगंध आहे तो सुद्धा खूपच मस्त असा येत आहे. तर आता हे बघा, हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. थंड करायला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे आता मी कणिक मळून ठेवलेली आहे.
तर हे आपण
नेहमीच्या ज्या पोळ्या करतो, चपाती करतो त्याचीच ही कणिक आहे तयार करून घेतलेली. यामध्ये एक्स्ट्रा मी काही घातलेलं नाही, पण पराठ्यांच्या कणिकसाठी तुम्ही यामध्ये ओवा आणि कस्तुरी मेथीचा वापर करू शकता. तर हे बघा, इथे आता छोटे छोटे मी गोळे तयार करून घेते आणि याचा आपण paratha तयार करून घ्यायचा आहे. पराठ्याच्या साईजनुसार तुम्ही याचे गोळे तयार करू शकता. एकदम छोट्या छोट्या साईजमध्ये सुद्धा पराठे होतात आणि मोठ्या साईजमध्ये सुद्धा होतात. तुम्हाला जसे हवे आहेत त्या पद्धतीने तुम्ही इथे गोळे तयार करून घेऊ शकता आणि पराठे तयार करू शकता. तर ही तुम्हाला वाटाण्यांच्या पराठ्याची रेसिपी कशी वाटते लगेच जाऊन लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझ्या या नवनवीन Unique recipe सर्वात आधी दिसत राहतील. आणि आता यातीलच एक गोळा घ्यायचा आहे आणि अशी वाटी तयार करून घ्यायची आहे कणकीची. यामध्ये असं सारण भरून घ्यायचं आहे आणि सारण भरण्याची पद्धत व्यवस्थित लक्षात घ्या. या पद्धतीने सारण भरलं तर सारण फुटत नाही आणि खूप छान भरलं जातं. तर हे बघा, असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि सर्व ठिकाणी असं सारण पसरवून घ्यायचं आहे. पुरणपोळी करताना जसे आपण हे बघा पुरण भरतो त्याच पद्धतीने अशी कणकेची वाटी तयार करून घ्यायची आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित अशी कणिक आपण घेणार आहोत आणि यामध्ये असं हे वाटाण्यांचं सारण भरून घ्यायचं आहे. आणि हे बघा, सारण भरताना हे दोन्ही बाजू व्यवस्थित अशा प्रेस करून घ्यायचे आहे. सारण सुद्धा आपण इथे भरपूर असं भरलेलं आहे. या दोन्ही बाजूने व्यवस्थित असे करून घेतल्यानंतर एकत्र जुळवून घ्यायचे आहेत आणि वरून प्रेस करून असं सारण व्यवस्थित सर्व वाटीमध्ये असं पसरलं पाहिजे इथपर्यंत असं थोडंसं प्रेस करून इथे घेणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही पुरण भरलं तर अजिबातही तुमची हे पराठे आहे ते अजिबातही फुटत नाहीत आणि सर्व ठिकाणी व्यवस्थित असे पसरले जातात. तर हे बघा, या पद्धतीने आपण इथे आता paratha लाटून घेणार आहोत.
पिठी लावत लावत व्यवस्थित असा हा paratha तयार करून घ्यायचा आहे. जास्त पातळ करायचा नाही, थोडासा असा जाडसरच ठेवायचा आहे. जास्त पातळ केला तर यातील आपले जे सारण भरलेलं आहे ते बाहेर येण्याची जास्त शक्यता असते. तर हे बघा, थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे, जास्त पण जाड नाही आणि जास्त पातळ नाही. असा आपला छान इथे paratha तयार झालेला आहे. खूप मस्त गोल गरगरीत खूप छान इथे आपला paratha तयार इथे झालेला आहे. तर आता हा paratha बाजूला करून घेऊयात. तर इथे दोन तीन parathe आपण तयार करून घेणार आहोत आणि नंतर त्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, याच पद्धतीने हे बघा कसं व्यवस्थित असं चारी बाजूने प्रेस करायचं आहे यातील सारण आणि नंतर ना हा paratha लाटून घ्यायचा आहे. paratha लाटण्याची जी ही प्रोसेस आहे ती अतिशय छान आहे, ती व्यवस्थित लक्षात घ्या. त्यामुळे एकाच बाजूला यातलं सारण जात नाही आणि paratha फुटत नाही. तर हे बघा, या पद्धतीने हा paratha लाटून घ्यायचा आहे. तर असे असे आपण तीन ते चार parathe याच पद्धतीने लाटून घेतलेले आहेत आणि नंतर आता आपण हे भाजून घेणार आहोत. तर आता एक पॅन घेऊयात. या पॅनला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे. गॅस चालू केलेला आहे. यामध्ये हा paratha आपण जो तयार केलेला आहे तो घालून इथे घेणार आहोत. तर शक्यतो पराठ्यांना तुपाचाच वापर करा. तुम्ही तूप, बटर किंवा लोण्यामध्ये सुद्धा हा paratha तयार करू शकता. तर हे बघा, तेलाचा वापर न करता तुपाचा वापर केला तर paratha अजून जास्त हेल्दी होतो आणि त्याचे जे कोटिंग असतं ते खूपच क्रिस्पी आणि कुरकुरीत असं तयार होतं. तुपामुळे paratha खूपच अमेझिंग असा लागतो आणि त्यामुळे लहान मुलेसुद्धा आवडीने खातात, मोठी माणसंसुद्धा आवडीने paratha खातात. त्यामुळे तेलापेक्षा तुपाचा वापर करणं कधीही चांगलं. दोन्ही बाजूने पराठ्यांना भरपूर असं तूप लावून व्यवस्थित असं शेकून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता paratha किती छान आपला फुगलेला देखील आहे आणि किती कुरकुरीत असा वरून त्याचं कोटिंग तयार झालेलं आहे. तर हे बघा, या ठिकाणी आपला इथे paratha तयार झालेला आहे. खूपच सुंदर आहे आणि इतका अमेझिंग लागतो, खूपच छान लागतो. मी घरी सर्व केलेला आहे, सर्वांना खूप आवडलेला आहे. लहान मुलांना देखील खूप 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 आवडतो paratha. याच पद्धतीने तुम्ही सर्व parathe करून बघा. तर हे बघा, तुपाने दोन्ही बाजूने व्यवस्थित भरपूर असं तूप लावून हे parathe तयार केलेले आहेत. लगेच गरम गरम सर्व केले तर खूपच कुरकुरीत असे क्रिस्पी लागतात आणि थंड झाल्यानंतर सुद्धा मऊ असे तयार होतात, मऊ लुसलुशीत अगदी हे parathe तयार होतात. तर मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या पराठ्यांच्या रेसिपी दाखवलेली आहे. तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की चेकआउट करा. आपण फ्लॉवरचे parathe बनवलेले आहेत, वाटाण्याचे बनवलेले आहेत, कोबीचे बनवलेले आहेत, गाजराचे भरपूर प्रकारचे parathe बनवलेले आहेत. तर हे भरपूर असे स्टफिंग parathe आपण इथे बनवलेले आहेत. चॅनलवरती जाऊन नक्की चेकआउट करा. नवीन असतील तर खरंच नक्की चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. आपला हा मराठी चॅनल आहे आणि मी माझी रेसिपी सक्सेसफुली झाल्याशिवाय अजिबातही दाखवत नाही, त्यामुळे प्रमाणबद्ध रेसिपी असतात, त्यामुळे तुम्ही विश्वासाने रेसिपी ट्राय करू शकता. तर इथे पाहू शकताय तुम्ही, आपण सर्व parathe तयार करून घेतलेले आहेत. अगदी छान झालेले आहेत, अगदी मऊ लुसलुशीत आता इथे parathe तयार झालेले आहेत. थंड झाल्यामुळे याचं हे बघा क्रंचीपणा जरी गेलेला असला तरी इतके मऊ आणि इतके छान लागतात हे parathe.
तर मी हे पराठे केलेले आहेत दह्याबरोबर सर्व. तर तुम्ही याच्या जागेवर टोमॅटो केचपचाही वापर करू शकता. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हे पराठे खाऊ घाला. तर हे बघा खूपच छान आतलं स्टफिंग तुम्ही पाहू शकताय, खूप मस्त स्टफिंग झालेलं आहे आणि paratha आपला फुगला देखील आहे, खूप छान फुगले आहेत आणि स्टफिंगसुद्धा खूप छान दिसत आहे. दह्याबरोबर हे पराठे सर्व केलेले आहेत. तर ही रेसिपी खूपच अमेझिंग झालेली आहे, खरंच नक्कीच ट्राय करून बघा. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात रहा आणि हसत रहा. Thank you.